अहिल्यानगर–मनमाड महामार्गावर धुळीचे साम्राज्य, नागरिकांचा संताप. अहिल्यानगर–मनमाड महामार्गावर सध्या अक्षरशः धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या महामार्गावर सूचना फलक, साईड पट्टे अशा मूलभूत सुरक्षिततेच्या सुविधा नाहीत. अनेक ठिकाणी पाईपलाईन खोदकामाचे खड्डे उघडेच ठेवलेले असून रस्त्यावर पडलेली खडी वाहनांच्या टायरमधून उडून इतर वाहनांवर आदळते, ज्यामुळे गंभीर अपघात घडत आहेत. या महामार्गावरील नागरिकांची सुरक्षा ही प्रशासनाच्या नव्हे तर रामभरोसे असल्यासारखी परिस्थिती आहे. या रस्त्याने विकास या शब्दालाच धुळीचा लेप दिला आहे, अशी टीका नागरिकांकडून केली जात आहे. संथ गतीने सुरू असलेल्या कामांमुळे वाहनचालक आणि प्रवासी नेहमीच धुळीच्या वादळात अडकतात. धुळीमुळे परिसरातील नागरिकांना श्वसनाचे आजार, डोळ्यांची जळजळ, त्वचारोग, दमा आणि ॲलर्जी अशा समस्या वाढल्या आहेत. तरीदेखील प्रशासनाकडून संबंधित ठेकेदारांवर कोणतीही कारवाई होत नाही. गेल्या दहा महिन्यांत या महामार्गावर तब्बल शंभर अपघात झाले असून अडतीस नागरिकांचा मृत्यू झाला आहे. अनेकांना कायमस्वरूपी दिव्यांगत्व आले आहे. तरीही प्रशासनाने बघ्याची भूमिका घेतल्याचे दिसून येत असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Thokhashahinews24 साठी अमोल जाधव, राहुरी.